हॅलो फ्रेंड्स, हरणाला आलो आहे बेट फिशिंगला. ब्रिजवरून आत्ता आम्ही जस्ट आलो आणि ब्रिजवरती आपल्याला मिळालेलं आहे तांबोशा तीन. तर अं, तुम्हाला तांबोशा दाखवतोय आता मुलांना. हे बघा, या ब्रिजवरती तांबोशा मिळालेल्या आहेत. पाहू शकता, ब्रिजवरती तीन तांबोशा भेटलेल्या आहेत. या आहेत तीन तांबोशा, ह्या आपल्याला मिळालेल्या आहेत वैभवला. आणि ह्या आहेत, हे इकडे बघा रे, ही मुलं आज फिशिंगला आलेले आहेत. पाहूया आज मुलांच्या नशिबाला काय मिळतं आहे, तसंच अं, आमच्या नशिबाला काय मिळतं आहे. ते सॅम कबीर आजही आलेले आहेत. आणि हा वैभव, वैभव शेठ नमस्कार. हे वैभव शेठ आलेले आहेत. बघूया काय मिळतं आपल्याला. चला फिशिंगला स्टार्ट करूया. टाटा. हॅलो फ्रेंड्स, आपल्याला फर्स्ट कॅच झालेली आहे आणि आपल्याला मिळालेला आहे एक छोट्या साईजचा बबरलिप. पाहू शकताय बबरलिप. वैभवचा आज दिवस आहे आणि वैभवला मिळालेला एक छोटासा बबरलिप.
आ, तू फिरवू नको, दिसत नाही त्याच्यात.
आणि हा म- पिल्लू जमवतोय हे सगळे मासे. <laughs> हे पिल्ले सगळे मासे जमवत आहेत पप्पाने पकडलेले. आजची मजा चालू आहे. चला पुन्हा मजा करूया आपण. टाटा. हॅलो फ्रेंड्स, सॅम्स डबेरांना एक कॅच झालेला आहे. एक पालू झालेला आहे कॅच. नाही, वेगळी एम्पर स्नॅपर आहे बहुतेक. एक मिनिट, एक मिनिट बघा.
ए, ची गरज आहे याला.
हॅलो, एम्पर स्नॅपर लागलेली आहे. अं, मस्त साईज आहे.
काय?
एम्पर स्नॅपर सॅम्स डबेरांना लागलेले एम्पर स्नॅपर. चांगली ओपनिंग, एकदम नवीन मासा. आपल्याला पहिली कॅच झालेली आहे बबरलिप. बबरलिप नाही आपलं, sorry, blue line grouper. Blue line grouper आपल्याला पहिली कॅच झालेली आहे. पाहूया नेक्स्ट कॅच काय होते. हॅलो फ्रेंड्स, फायनली आपल्याला एक बबरलिप लागलेला आहे चांगल्या साईजचा. पाहू शकताय, मस्त साईज आहे बबरलिप. चला पुन्हा फिशिंग करूया. फ्रेंड्स, आपल्याला सॅम्स डबीर आहे ना बघा, मस्त एक ब्रेड लाईनला अडकून, ब्रेडेड लाईनला अडकून आलेली आहे टोळकी. मस्त साईजची टोळकी आहे. तुम्हाला दाखवतोय आता ब्रेडेड लाईनला जबरदस्त साईजची टोळकी अडकून आलेली आहे. एक नंबर काम झालेलं आहे. <laughs> सॅम्स डबीर यांनी अड- जबरदस्त साईजची ब्रेडेड लाईनला टोळकी आलेली आहे. पाहू शकताय. <laughs> एक मिनिट, फोटो काढतो.